यावेळी सायंकाळचे 7:30 होत आहे. आपण ऐकत आहात आकाशवाणी यवतमाळ केंद्राचे कार्यक्रम 102.7 मेगाहर्ट्झवर प्रसारित करीत आहो शेतकरी बंधू आणि भगिनींचा कार्यक्रम किसान वाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
कार्यक्रमात आपलं स्वागत आणि सुमेध मुंगलेचा सप्रेम नमस्कार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, यानंतर कार्यक्रमात ऐकूया सूक्ष्म अन्नद्रव्य याविषयी नितीन रहाटे, मुक्काम यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण सूक्ष्म अन्नद्रव्य बनवणारे नितीन रहाटेजी यांच्याशी बातचीत करणार आहोत आणि मंडळी, आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात की ही सूक्ष्म अन्नद्रव्य जमिनीला कशी आवश्यक आहेत आणि ते कसे बनवतात याविषयी. तर सुरुवातीला रहाटेजी, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
धन्यवाद.
रहाटेजी, मला सांगा, ही सूक्ष्म अन्नद्रव्य बनवायची आणि यापासून फर्टिलायझर म्हणजे शेतीला आवश्यक निविष्ठा तयार करायचे, हे कसं काय सुचलं तुम्हाला?
मॅडम, कसं आहे की शेतकऱ्याला खतांबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची सुद्धा गरज असते आणि सूक्ष्म अन्नद्रव्य शेतकऱ्यांच्या फायद्याचे असतात आणि त्या शेतकऱ्यांचा फायदा व्हावा या उद्देशाने आम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य बनवण्याला सुरुवात केली आणि गेल्या 1998पासनं आमच्या कंपनीची स्थापना झाली आणि 1998पासनं आम्ही जमिनीतून आणि फवारणीतून असं सूक्ष्म अन्नद्रव्य शेतकऱ्यांच्या सेवेत आम्ही सादर केलेली आहे.
बरोबर.
आणि या सूक्ष्म अन्नद्रव्याचा जसं आपल्या जेवणाबरोबर आपल्याला मिठाची गरज असते, तसेच शेतकऱ्यांना खताबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते.
आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचे फायदे आम्ही शेतकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि शेतकरी खताबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपल्या शेतीला द्यायला लागले आणि त्याचा फायदा त्यांना समजला आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात भर झाली. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर व्हावी, शेतकऱ्यांचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य बनवण्यास सुरुवात केली.
अच्छा, ही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जी तुम्ही बनवता, म्हणजे कोणत्या फॉर्ममध्ये बनवत आहात तुम्ही? लिक्विडमध्ये आहात, पावडर स्वरूपात आहात, कसं काय आहे?
आम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य आमच्याकडे आपल्या सॉईल अप्लिकेशनमध्ये आम्ही जमिनीतून देण्यासाठी पण आहेत, आम्ही लिक्विडमध्ये पण आम्ही बनवतो. त्या फवारणीमध्ये कुठल्याही औषधासोबत त्या अन्नद्रव्याचा जर आपण उपयोग घेतला तरी कुठलीही अडचण येणार नाही आणि त्याचा फायदा होईल. आम्ही पावडर फॉर्ममध्ये सुद्धा सूक्ष्म अन्नद्रव्य आम्ही बनवतो आणि शेतकऱ्यांच्या सेवेत सादर करतो.
अच्छा, कोणत्याही गोष्टीचं अधिक्य आपल्याला बिलकुल चालणारं नसतं. जास्त जर कोणत्या गोष्टी झाल्या तर त्याचे देखील तोटे आहेत. मग या सूक्ष्म अन्नद्रव्याचे पण तोटे असतीलच, तुम्ही ते सांगता का शेतकऱ्यांना?
कसं आहे मॅडम की सूक्ष्म अन्नद्रव्याचे फायदे जास्त आणि तोटे कमी.
अच्छा.
आणि सूक्ष्म अन्नद्रव्यात काय होते, मायक्रोन्यूट्रियन्समध्ये एक गोष्ट असते की थोडाफार जरी अशी कमी जास्त झालं तर फार काही झाडाला त्रास होणार नाही. त्याच्यामुळे याचे फायदे खूप जास्त आहे. पण आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आम्ही डोजेस सांगतो किती डोसमध्ये आपल्याला द्यायला पाहिजे, फर्टिलायझर बरोबर किती आपल्याला किती पर एकर एक बॅग द्यायची, 2 बॅग द्यायची, जर आपण लिक्विडमध्ये जर देतो आहे तर एका पंपाला किती ml टाकायचं याचं पूर्ण शिक्षण किंवा पूर्ण आम्ही मेसेज शेतकऱ्यांना देतो आणि त्या पद्धतीने शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही याची आम्ही खूप काळजी घेतो.
अच्छा, मग त्याप्रमाणे शेतकरी करतात आणि मग त्यांचा प्रतिसाद काय म्हणतो?
आम्ही सांगितल्यानंतर शेतकरी आता गेल्या 25 वर्षापासून आम्हाला जो जो शेतकऱ्याचा फीडबॅक आहे हा फार पॉझिटिव्ह आहे. एक आमचं बायोस्टिम्युलंट महाशक्ती म्हणून आहे मॅडम, ते महाशक्ती आम्ही गेल्या 25 वर्षापासून विकतोय.
अच्छा. बर.
मला असं वाटतं की केमिकल इंडस्ट्रीमध्ये एक प्रॉडक्ट 25 वर्षापर्यंत कुठलं चालत नाही, पण आम्ही जी क्वालिटी मेंटेन करतो, शेतकऱ्याला जो फायदा होऊन राहिला त्यामुळं गेल्या 25 वर्षापासून महाशक्ती हे प्रॉडक्ट आम्ही शेतकऱ्यांच्या सेवेत सादर केलेलं आहे आणि त्या महाशक्तीचा अनुभव शेतकऱ्याला खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि म्हणूनच शेतकरी आम्हाला महाशक्ती मागतो आणि महाशक्तीमुळं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर पडते.
अच्छा. अच्छा. अच्छा, बरं, हे सगळ्याच पिकांसाठी आवश्यक असं महाशक्ती नावाचं तुमचं जे प्रोडक्ट आहे ते सगळ्याच पिकांना आवश्यक आहे का?
हा, महाशक्ती ज्या पिकाला फुलं येतात त्या सर्व क्रॉपसाठी, पिकांसाठी महाशक्ती औषध चालते.
हं.
महाशक्तीचं कार्य काय आहे की फुलांची वाढ करणे, फुलं गड थांबवणे, फुलाचं फळात रूपांतर करणे, फळाची साईज वाढवणे, फळाचं शायनिंग वाढवणे हे महाशक्तीचं काम आहे.
हं. अच्छा.
आणि आम्ही ही महाशक्ती झालं, सोयाबीन झालं, चना झालं, कॉटन झालं, भाजीपाला झाला, या सर्व प्रकारच्या पिकावर महाशक्ती आम्ही देतो. आता नांदेडचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहे, नांदेडला मोठ्या प्रमाणात केळीचं उत्पादन होते, केळी मोठ्या प्रमाणात लागते. जेव्हा केळीचे घड तयार होतात आणि केळी परिपक्व होते, जेव्हा ती मार्केटमध्ये आणायच्या आधी महाशक्तीची स्प्रे फवारणी त्या केळांच्या घडावर सुद्धा करतात, कारण की या महाशक्तीमुळं झाड फळांची शायनिंग वाढते मॅडम. शायनिंग वाढल्यामुळं ट्रान्सपोर्टेशनमध्ये त्याला खराब होत नाही. त्याच्यामुळं केळांवर सुद्धा, आंब्यावर, कैरीवर सुद्धा हे आम्ही महाशक्ती आमच्याकडं स्प्रे होते.
अच्छा, बरं, महाशक्ती याच्यामध्ये कोणकोणती न्यूट्रिएंट्स आहेत?
तर महाशक्तीमध्ये हे सगळं मायक्रो एक स्टिम्युलंट आहे.
अच्छा.
त्याच्यात सीवीड आहे, अलगी आहे, या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यात घटक आहेत.
अच्छा.
आणि त्या घटकांमुळे त्या महाशक्तीचे फायदे शेतकऱ्याला आहे.
हं,
आणि जेवढे घटक आमच्या त्या बॉक्सवर लिहितो त्याच्याबरोबरच जे ॲडिशनल घटकसुद्धा आम्ही त्यात ॲड करतो, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी जी आहे क्वालिटी मेंटेन होते.
हं. अच्छा. बरं, सामान्य शेतकऱ्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर त्यांनी काय करावं?
सामान्य शेतकऱ्यांना आमच्यापर्यंत जर पोहोचायचं असेल तर गेल्या 25 वर्षापासून आमची जी कंपनीची जी टीम आहे, आम्ही दरवर्षी उन्हाळ्यात आमचं कॅम्पेन, आम्ही थ्रू आउट इयर आमचं एक कॅम्पेन असते. आम्ही गावागावामध्ये जाऊन शेतकऱ्यांना भेटतो, शेतकऱ्यांचे नंबर्स घेतो, त्यांच्यासोबत आम्ही जुळून घ्यायचा प्रयत्न करतो. आमच्या ऑफिसमध्ये एक कम्युनिकेशनची एक आमची एक टीम आहे. त्या टीमद्वारे आम्ही त्या शेतकऱ्यांना रेग्युलर फॉलोअप घेतो.
अच्छा.
त्यांना फोन करून त्यांना पिकाची अवस्था काय आहे, आता आपण काय औषध घ्यायला पाहिजे, महाशक्ती आपल्याला कधी वापरायचा आहे, काय डोसमध्ये वापरायचा आहे. आमची जी कम्युनिकेशनची एक टीम आहे, त्या टीमद्वारे आम्ही शेतकऱ्यांसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना वेळोवेळी कम्युनिकेट करून त्यांचा कसा फायदा होईल, त्यांना कसे मेसेज आपले जातील याचा आम्ही विचार करतो.
अच्छा, म्हणजे तेही एक समाजकार्य म्हणून तुम्ही काम करत आहात.
ते पण एक शेतकऱ्यांच्या शेवटी एक समाजकार्य किंवा शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर व्हावी, शेतकऱ्यांच्या आर्थिक मिळकतीत भर व्हावी, हे मागचा उद्देश आहे.
मिळकतीत भरवा. बरं, यातच तुम्हाला आणखी काय करायचं आहे?
यातच आम्हाला सध्या आम्ही मायक्रोन्युट्रियन्समध्ये आलेलो आहोत.
हं,
आमच्या कंपनीचं एक एम आहे की पुढे आम्ही केमिकल्समध्ये पण आम्ही उतरणार आहोत. त्या केमिकलचं लायसन्सिंगची प्रोसिजर आमची सुरू आहे आणि आम्ही केमिकल्सबरोबरच आम्ही बियाणे क्षेत्रात पण आम्ही उतरणार आहोत.
हं, हं,
म्हणजे शेतकऱ्यांना आपलं बियाणं,
हं,
केमिकल्स आणि न्यूट्रिएंट्स हे सर्व प्रकारच्या चांगल्या क्वालिटीचं जाजू ग्रुपचं उत्पादन शेतकऱ्यांना मिळावं, त्यांचं उत्पादनात भर व्हावी, हा यामागचा आमचा एक उद्देश आहे.
हं. नक्कीच हा तुमचा उद्देश सफलच होणार आहे. पुन्हा मला सांगा की हीच जे प्रोडक्ट बनवायचं म्हणजे सुरुवातीला फार कठीण काम असणार, तर तुम्हाला कुणी कुणी सहकार्य केलं?
प्रोडक्ट ॲक्च्युली जाजू फर्टिलायझरची जी स्थापना जी आहे हे 1998मध्ये आहे. ह्याच्यात प्रकाश शेठ जाजू म्हणून एक MSc agriculture त्यांची डिग्री होती.
बर.
MSc agriculture असून तर त्यांनी तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणात सरकारी नोकऱ्या भेटत होत्या, पण तरीसुद्धा त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं या उद्देशाने याची स्थापना केली.
प्रकाश सेठ जाजू यांच्याबरोबर किशोर सेठ जाजू हे पण त्याच्या सोबतीला आले आणि पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आमचं जाळं पसरवलं. पुढे त्रास MSc agriculture असल्यामुळं या सगळ्याविषयी त्यांना माहिती होती, त्याच्यामुळं जो काही त्रास व्हायचा होता तो तो तेवढा झाला नाही. पण जे काही शेतकऱ्यांना आपण सेवा द्यावी या उद्देशाने एक त्यांचा एक एम होतं, त्याच्यामुळे थोडाफार तो त्रास झाला, तो त्यांनी सहन केला आणि शेतकऱ्यांच्या पर्यंत आपल्या कंपनीचे प्रोडक्ट पोहोचावे हा उद्देश ठेवून त्यांनी एक चांगलं कार्य केलं असं आम्हाला वाटतं मॅडम.
अच्छा. बरं, सुरुवातीला तुम्ही जेव्हा हे प्रोडक्ट बनवलं, आता तुम्हाला 25 वर्ष झाले तुम्ही म्हणता, पण सुरुवातीला आपण जेव्हा कोणताही एखादा प्रोडक्ट बनवतो तेव्हा ते ग्राहकांपर्यंत पोहोचवणं हीच एक मोठी कसरत असते. म्हणजे त्यांना ते पटवून द्यावं लागतं की हे प्रोडक्ट खूप चांगलं आहे. मग ही तेव्हा तर नक्कीच तुम्हाला अडचण आली असणार की कसं काय सांगायचं, मग ही समस्या कशी सोडवली तुम्ही?
जेव्हा आम्ही प्रोडक्ट केले, आम्ही सुरुवात केली, तेव्हा आम्ही काय या प्रोडक्टमध्ये कसं असतं की प्रत्येक जिल्ह्याला एक वितरक आम्ही ठरवतो, जिल्ह्याला तालुक्याला वितरक ठरवतो आणि जाजू फर्टिलायझर किंवा जाजू परिवाराचं खूप चांगलं नाव बाजारात असल्यामुळं आम्हाला वितरक इझिली मिळाले. आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी वितरक केले, तालुक्याच्या ठिकाणी वितरक केले, मोठं जिथं मार्केट आहे त्या ठिकाणी वितरक केले आणि त्या वितरकांना आमचा माल आम्ही पुरवण्याचा प्रयत्न केला. वितरकापर्यंत माल गेल्यानंतर जी काही आमचे प्रतिनिधी आहे, हे प्रतिनिधी शेतकऱ्यापर्यंत पोहोचले. वितरकांना एक गॅरंटी दिली की आम्ही आपल्यापर्यंत पोहोचतो आहे, तुम्हाला फक्त तुम्हाला आम्ही शेतकऱ्यांना कम्युनिकेट करतो आहे, शेतकऱ्यांना आमच्या प्रोडक्टची माहिती देतो आहे, तुम्हाला फक्त हे प्रोडक्ट शेतकऱ्याला द्यायचं आहे. थोडा पहिले त्रास झाला, पण जेव्हा शेतकऱ्यांपर्यंत हे प्रोडक्ट पोहोचलं आणि शेतकऱ्याला या प्रोडक्टचा अनुभव चांगला आला, तेव्हा शेतकरी स्वतःहून डिमांड करायला लागला आणि एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे 10 असे असंख्य शेतकरी आमच्यासोबत जुळले गेले. हे सर्व आम्ही का करू शकलो, तर जे काही क्वालिटी प्रॉडक्ट आम्ही बाजारात दिलं, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो, या क्वालिटीमुळं आम्हाला शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचायला जास्त आम्हाला त्रास झाला नाही.
अच्छा. बरं, ही किंमत आहे तुमच्या प्रोडक्टची किंमत शेतकऱ्याला परवडेल अशी आहे का?
आम्ही जे काही क्वालिटी शेतकऱ्यांना देतो आहे, आमच्या प्रोडक्टची किंमत इतर कंपनीच्या प्रोडक्टपेक्षा जास्त आहे, पण आम्ही क्वालिटी मेंटेन करतो, त्याच्यामुळे शेतकरी ते औषध परत मागतात आणि शेतकऱ्याचा फायदा होतो.
अच्छा.
जर शेतकऱ्याला चांगलं औषध मिळालं, त्या औषधाचा जर फायदा झाला, तेव्हा शेतकरी 5-50 रुपयासाठी मागे पुढे पाहत नाही आणि तो तेच औषध मागतो.
नक्कीच. बरोबर.
आणि आमच्या कंपनीचा एक प्रयत्न आहे की आपण शेतकऱ्याच्या सेवेत, शेतकऱ्याच्या सेवार्थ आपण काम करतो आहे, त्या शेतकऱ्याच्या खिशात जर 10 रुपये जर शिल्लक राहिले तर तो शेतकरी आम्हाला देईल आणि त्या शेतकऱ्याच्या खिशात 10 रुपये जास्त कसे होतील त्याकरता आम्ही क्वालिटी मेंटेन करतो आणि शेतकऱ्याचा कसा जास्तीत जास्त फायदा करता येईल याचा विचार आमच्या जाजू फर्टिलायझर आम्ही करत असतो.
बरोबर. नक्कीच तुमचा उद्देश खूप चांगला आहे आणि नक्कीच शेतकरी तुमचं हे जे सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे प्रोडक्ट आहे ते नक्कीच घेतील. तर नितीन रहाटेजी, तुम्ही या ठिकाणी जे औषध बनवता त्या औषधाविषयी सविस्तर अशी माहिती सांगितली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आणि ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने आपले आभार मानते आणि आपला निरोप घेते. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम.
आताच आपण सूक्ष्म अन्नद्रव्य याविषयी नितीन रहाटे, मुक्काम यवतमाळ यांची भावना कांबळे यांनी घेतलेली मुलाखत ऐकली.
हर जोखिम से निकल कर फसल आए, सुरक्षित हो जाए. फसल बीमा से हर किसान अब आत्मनिर्भर हो जाए.
संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है.
अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाए, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा।
बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा.
योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान. अब आपकी है बारी.
नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी समिति, बैंक शाखा, अधिकृत बीमा कंपनी या जन सेवा केंद्र में स्वेच्छा से करा सकते हैं पंजीकरण.
फसल बीमा पोर्टल या फसल बीमा ऐप द्वारा भी कराया जा सकता है पंजीकरण.
प्रधानमंत्री फसल बीमा योजना, आपकी फसलों का संपूर्ण सुरक्षा कवच. कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात यानंतर ऐकूया भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त. कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार, मध्य महाराष्ट्र आणि काही ठिकाणी जोरदार तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस पडला. कोकण गोव्यात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता, तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांनी वर्तवलेली आहे. तर आताच आपण भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे यांच्याकडून प्राप्त दैनंदिन हवामान वृत्त ऐकलं. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण ऐकूया ऑगस्ट महिन्यात करावयाची शेतीची कामे याविषयीची माहिती. ही माहिती आपणास प्राप्त झाली आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. मंडळी, या महिन्यात करावयाच्या शेतीच्या कामात पावसाच्या पाण्याचे मूलस्थानी संधारण करून जास्तीचे पाणी शेततळ्यात साठविणे, आंतरमशागतीद्वारे तण व्यवस्थापन, एकीकृत कीड आणि रोगाचे व्यवस्थापन इत्यादी बाबींना अग्रक्रम द्यावा लागेल. खरीप पिकांच्या वाढीच्या अवस्था विचारात घेऊन पुढीलप्रमाणे शेतीची कामे करावीत.
ज्या भागात पाऊस उशिरा झाला असेल अशा भागात आपत्कालीन पीक नियोजन करताना 15 ऑगस्टपर्यंत तूर, सूर्यफूल, मका, बाजरी आणि त्यानंतर ऑगस्ट अखेरपर्यंत सूर्यफूल किंवा एरंडी या पिकाची पेरणी करावी. धानाच्या रोपाची लावणी राहिली असल्यास ती रोपाची मुळे रुजेपर्यंत बांधित पाण्याची पातळी 1 इंच ठेवावी. पावसात खंड पडल्यास वारंवार डवरणी करून जमीन भुसभुशीत ठेवावी. डवरणी करताना डवऱ्याचे जानकुळास नारळी दोरी गुंडाळून पिकाच्या ओळीस चर काढावे. यामुळे पडणारे पावसाचे पाणी जागेवरच मुरेल. जास्तीचे पाणी शेततळ्यात साठवावे. पावसाचे पाणी शेतात बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यावी. पिकावर मित्रकीड जसे लेडीबर्ड बिटल, क्रायसोपा आणि कीड, मावा, तुडतुडे, फुलकिडे, अळ्या आणि बोंडअळ्या यांचे प्रमाण 1:5 आढळल्यास रासायनिक कीटकनाशकाद्वारे 5% निंबोळी अर्क, 5 किलो निंबोळ्याचा अर्क अधिक 20 ग्रॅम साबण पावडर अधिक 100 लिटर पाणी फवारावे. 35 ते 45 दिवसांनी 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. तसेच बोंडअळ्याचा प्रादुर्भावाचा आढावा घेण्यासाठी 40 ते 45 दिवसांनी लागवडीनंतर प्रत्येकी 5 कामगंध सापळे प्रति हेक्टरी उभारावे आणि सोबतच टी आकाराचे 25 पक्षी थांबे प्रति हेक्टरी उभारावे. मान्सूनपूर्व कपाशीची अर्धवट उमललेली फुले गुलाबी बोंडअळी ग्रस्त डोमकळ्यात तोडून जाळाव्यात. कपाशीचे पीक फुलोरावस्थेत असताना 2% युरिया या फवारणी सोबतच प्रति 10 लिटर पाण्यात 5 मिली प्लॅनिफिक्स मिसळावे. खरीप भुईमुग 50% फुलोरावस्थेत हेक्टरी 400 किलो जिप्सम देऊन डवरणीने भर द्यावी. सोयाबीन पीक फुलोरावस्थेत असताना 2% युरियाची फवारणी करावी. सुरू ऊसाची पक्की बांधणी राहिली असल्यास हेक्टरी 250 किलो 19 बाय 19 बाय 19 खत देऊन त्वरित आटपावी. पावसात खंड पडल्यास दर 10 दिवसांनी ओलीत करावे. मका पिकावर नवीन लष्करी अळीचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी संरक्षण करून 5% निंबोळी अर्क फवारावा. खरीप हंगामाकरता वांगी आणि टोमॅटो बियाण्याची गादीवाफ्यावर पेरणी करावी. फळझाडांची नवीन लागवड राहिली असल्यास ती या महिन्याच्या सुरुवातीस आटपावी. 1 वर्ष वयाचे गावरान आंब्याच्या रोपट्यावर दशेरी, केशर, आम्रपाली जातीची मृदकाष्ठ कलम करावे. 1 ते 4 वर्षे वयाचे संत्रा, मोसंबी फळझाडाचे खुंटावरील फूट आणि पानसोट वरचेवर काढावेत. खोडाजवळ पावसाचे पाणी साचू देऊ नये. संत्रा आणि मोसंबीच्या मृग बहाराची फळे वाटाण्या एवढी झाल्यावर शिफारशीप्रमाणे नत्र खताची मात्रा द्यावी. ऊसावरील पायरीला किडीचे अंडीपुंज असलेल्या खालची 2 ते 3 पाने तोडून जाळावीत. मूग उडीदावर भुरी रोगाची लागण दिसताच डिनोक्रॉप 10 मिली किंवा पामी गंधक 30 ग्रॅम 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मोगरा आणि ग्लॅडिओलस फुलझाडाची लागवड करावी. अश्वगंधा, सोनामुखी, शतावरी या औषधी वनस्पतीची शिफारशीनुसार लागवड करावी. एप्रिलमध्ये छाटणी केलेल्या गावरान बोरीचे नवीन फुटव्यावर उमरान, गोला, कडका, मेहरून जातीचे डोळे बांधावेत. आताच आपण ऑगस्ट महिन्यात करावयाची शेतीची कामे याविषयीची माहिती ऐकलीत आणि ही माहिती आपणास प्राप्त झाली होती डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्याकडून. तर शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आता किसानवाणी हा कार्यक्रम संपवण्याची वेळ झालेली आहे. तर भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत सुमेध मुंगलेचा नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी आणि शेतकरी कल्याण विभाग, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय, भारत सरकार.